बीड शहरातील अतिक्रमण काढले तसे बिंदुसरा नदीतील अतिक्रमण. अजितदादांनी बीड शहरातील अतिक्रमण काढले तसे बिंदुसरा नदीतील अतिक्रमण.
पंकजा मुंडे यांना सामाजिक कार्यकर्त्यांचं आव्हान. बिंदुसरा नदी प्रदूषण व अतिक्रमण मुक्त करा मागणीसाठी बिंदुसरा सामाजिक कार्यकर्त्यांचं आंदोलन. बीड शहरातील बिंदुसरा नदी पात्रात मोठ्या प्रमाणावर सांडपाणी, कचरा व जैविक कचरा टाकण्यात आला आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर नदीचे प्रदूषण झाले आहे. बीड शहरातील बिंदुसरा नदी प्रकल्पाचा आढावा घेऊन बिंदुसरा नदी पात्रातील भूमी माफियांकडून होणारे अतिक्रमित बांधकाम, बिंदुसरा नदी पात्रात मनपा कर्मचाऱ्यांमार्फत टाकला जाणारा कचरा तसेच जैविक कचरा यामुळे आरोग्य धोक्यात आलेले असून एकोणीसशे एकोणनव्वद सारखी पूरस्थिती निर्माण झाल्यास मोठ्या प्रमाणावर वित्तहानी आणि जीवितहानी होऊ शकते. यासाठी नगर परिषदेने सीमारेषा आखून flood zone, green zone, red zone, yellow zone आदी बाबत उपाययोजना करण्यात यावी. पूररेषेच्या आत असणारी अतिक्रमित बांधकाम प्रकरणी हलगर्जीप्रमाणे करणाऱ्या नगर परिषद प्रशासनातील अधिकाऱ्यांवर प्रशासकीय कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे.
नामदार पंकजाताई मुंडे यांच्याकडे पर्यावरण व वातावरण बदलेलं मंत्रिपद आलेलं आहे. त्या बीडच्या भूमिकन्या आहेत. त्यामुळे आमची अशी मागणी की बीड शहराचं वैभव असणारं बीड शहरात जाणाऱ्या बिंदुसरा नदीमध्ये मोठ्या प्रमाणावर नगर परिषद मार्फत कचरा टाकण्यात येतो, त्याचबरोबर जैविक कचरा टाकण्यात येतो. बीड शहराच्या बिंदुसरा नदीमध्ये भूमाफिया आणि नगर परिषद कर्मचारी संगनमताने कचरा टाकून डंप करून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण करण्यात येतं. ते अतिक्रमण हटवण्यात यावं. त्याचबरोबर बिंदुसरा नदी प्रदूषण मुक्त करण्यात यावी आणि बिंदुसरा नदीमध्ये अतिक्रमण काढण्यात यावे. पंकजाताई मुंडे यांनी बिंदुसरा नदीचा आढावा घ्यावा, कारण ते आता सध्या ते राज्यातल्या बऱ्याच ठिकाणच्या नद्यांचा पुनराढावा घेत आहेत आणि त्यांचं पुनर्जीवन करतायत. त्यामुळे आम्ही बीडवासियांची सामाजिक कार्यकर्त्यांची मागणी की पंकजाताई मुंडे यांनी बिंदुसरा नदीचं पुनर्जीवन करावं.
आज हे निदर्शन केले जात आहेत डॉक्टर गणेश ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आम आदमी पार्टी यांच्या या आंदोलनाला आहे पाठिंबा देत आहे. खरं तर बऱ्याच दिवसापासून या नदीवरती भूमाफियांचं अतिक्रमण होत आहे. या शहरातील सर्व कचरा या ठिकाणी टाकून या लेवल केला जातो आणि भूमाफियांच्या घशामध्ये घालण्याचं काम या बीड शहरामध्ये नगरपालिका आणि येथील भूमाफिया आणि राजनेते मिळून करतायत. आज बीड जिल्ह्याचं दूर म्हणजे सदैवानं बीड जिल्ह्याच्या ह्या पंकजाताई यांच्याकडं कोणतं खातं ते
पर्यावरण मंत्री
पर्यावरण मंत्रालय आलेलं आहे आणि आम्हाला सर्व बीड जिल्ह्या जिल्हावासियांना अपेक्षा आहे की बीड शहराच्या मधून सुंदर अशी वाहणारी ही बिंदुसरा नदी पूर्व स्वतःला सुंदर करण्याचं काम त्यांनी करावं आणि त्या या नदीला सुंदर करून बीड शहराची शोभा वाढवावी एवढी आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
आज बिंदुसरा अतिक्रमणाच्या विरुद्ध जे आम्ही आंदोलन करत आहोत डॉक्टर गणेश ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली, बिंदुसरा ही नदी शहरातून वाहणारी नदी आहे आणि ही शहरातून वाहणारी असल्यामुळं शहराचं सिमेंटीकरण झाल्यामुळे शहराला जे पाण्याची पातळी जी भूगर्भातल्या पाण्याची पातळी वाढवणार एकमेव नॅचरल हे क्षेत्र स्रोत म्हणजे ही बिंदुसरा नदी. परंतु दिवसेंदिवस जे अतिक्रमण होऊन ही नदीचं पात्र दिवसेंदिवस कमी होत चालल्यामुळे भूगर्भातल्या पाण्याची पातळी कमी होत आहे आणि शहराला पाण्याच्या भूगर्भातल्या पाण्याची पातळी कमी होत असल्यामुळे शहराला त्याचा धोका निर्माण झालेला आहे. पाण्याचा जे पाण्याचा आडा हे पाण्याचे जे समजा पाण्याची जी स्रोत आहे, पाण्याची जी पातळी जी कमी होत असल्यामुळं पाण्याचं प्रमाण कमी झालेलं आहे. आणि ह्या नदीपात्रात जी काही अतिक्रमण व्हायला लागलेले आहेत, ही जी भूमाफिया आहेत ही नेत्यांसोबत फिरणारी मंडळी आहे, त्याच्यामुळे यांच्यावर कारवाई होत नाही. दोन तीन वर्षापासून डेली ह्या बिंदुसरा अतिक्रमण मुक्तीसाठी आम्ही आंदोलन करतोय, निवेदन देतोय. विविध क्षेत्रातून सरकारच्या स्तरावरून याला अतिक्रमण मुक्त करण्यासाठी जे कारवाई करण्यासंदर्भात पत्रव्यवहार झालेले आहेत. तरी पण प्रशासन आणि जिल्हा प्रशासन आणि नगरपालिका प्रशासन बघ्याच्या भूमिकात आहे, म्हणजे भूमाफियांच्या बाजूचं हे प्रशासन आहे. त्यामुळे आम्ही आंदोलन करून आणि जनतेने आंदोलन करून आता तरी ह्या देशात काही फायदा नाही. यामुळे असं वाटतंय की लोकशाही आहे की नाही.
बीड नगरपालिकेच्या माध्यमातून हे जे कचरा कुंडीचे एक साधन त्यांनी नदीपात्रामध्ये केलेलं आहे आणि ह्याचे आंदोलन करते आपले डॉक्टर गणेश ढवळे यांच्या माध्यमातून हे आंदोलन उभा केलेलं आहे आणि हे आंदोलनाला पाठिंबा म्हणून महाराष्ट्र राष्ट्रीय मजदूर काँग्रेस इंटकच्या माध्यमातून पाठिंबा म्हणून आम्ही सहभागी आहोत. आणि हे आंदोलन आज नवीन नाही, जवळपास पाच ते सात वर्षापासून वारंवार निवेदने देऊन अं, सगळं हे करून कलेक्टर ऑफिस व मुख्यमंत्र्याला निवेदन देऊन, गृहमंत्र्याला देऊन तरी याचा आणखी उपयोग झालेला नाही. पण योगायोगानं आता असं झालेलं आहे की आपल्या बीडच्या जी पंकजाताई मुंडे यांच्याकडे पर्यावरण खातं आलेलं आहे. एक अशी सहानुभूती आहे की पर्यावरण खातं आल्यामुळं कमीत कमी बीड जिल्ह्याचं नाव लौकिक महाराष्ट्रात होईल ही आशा बाळगून आम्ही एक आंदोलन करते, त्यांचं एक एक निवेदन म्हणून आम्ही एक सहभाग नोंदवला आणि ही जी आंदोलन करण्याची कमीत कमी दुसऱ्या वेळेस तरी वेळ येऊ नये, त्यांनी एक पाऊल उचलावा ही आमची एक विनंती आंदोलन करते कोण.
आज आम्ही ह्या नदीपात्रात आंदोलन करत आहे आणि जे आपले आपल्याला भूमिपुत्र अजितदादा सारखे लागलेले तिथं, तर हे जी रस्त्यावरले गाडी हटवायचे, कुठं टपऱ्या हटवायच्या, ह्यांच्यात जे निर्माण झालेलं आहे तसंच निर्माण व्हावं पंकजाताईच्या ह्याच्यामध्ये बी. आणि हे नाले वडे जे मोठाले होते नद्या, तर त्या छोट्याल्या झाल्यात आहे. ह्या लवकरात लवकर त्यांनी ह्याच्यावर काय काहीतरी लवकर मोठी कारवाई करावा आणि लोकांना त्यांचा बीड जिल्हा मध्ये आहेत असं पंकजाताईंनी दाखवा की हे माझं बीड जिल्हा आहे म्हणून. आज आम्ही ह्या नदीपात्रात आंदोलन करत आहे आणि जे आपले आपल्याला भूमिपुत्र अजितदादा सारखे लागलेले तिथं, तर हे जी रस्त्यावरले गाडी हटवायचे, कुठं टपऱ्या हटवायच्या, ह्यांच्यात जे निर्माण झालेलं आहे तसंच निर्माण व्हावं पंकजाताईच्या ह्याच्यामध्ये बी. आणि हे नाले वडे जे मोठाले होते नद्या, तर त्या छोट्याल्या झाल्यात आहे. ह्या लवकरात लवकर त्यांनी ह्याच्यावर काय काहीतरी लवकर मोठी कारवाई करावा आणि लोकांना त्यांचा बीड जिल्हा मध्ये आहेत असं पंकजाताईंनी दाखवा की हे माझं बीड जिल्हा आहे म्हणून.